Komal's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पाटवडीची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पाटवडी बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि थोडंसं मीठ. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर हा बघा, पाणी न टाकता आपण याचा बारीक असा ठेचा करून घेतला आहे. आता गॅसवरती कढाई ठेवली आहे, त्यामध्ये टाकते मी 1 चमचा तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूयात आपण वाटून घेतलेला हा ठेचा. आता हा ठेचा आपण 2 मिनिटं तेलामध्ये परतून घेऊयात. आता टाकूयात थोडीशी हळद. आता यामध्ये टाकूयात 1.5 वाटी पाणी. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, त्यानंतरच त्यामध्ये बेसन टाकायचं आहे. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण हे बेसन पीठ यामध्ये टाकूयात आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करत करत यातल्या ज्या गाठी असतील त्या गाठी आपल्याला पूर्ण चमच्याने असे सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आणि यावरती झाकण ठेवून हे 5 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, 5 मिनटं झालेले आहेत आणि आपलं पाटवडीचं हे बेसन जे आहे हे एकदम छान असं शिजलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे आपण घेतलं आहे पोळपाट. पोळपाटावरती आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता ह्या तेल लावलेल्या पोळपाटावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आपण हे पाटवडीचं जे बेसन पीठ शिजवून घेतलं आहे ते. आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याला असं पसरवून घ्यायचं आहे. पीठ गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पसरलं जाईल.
तर ह्या ज्या बाजूच्या कडा आहेत त्यांना पण असं व्यवस्थित प्रेस करायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. आता यावरती टाकूयात थोडेसे तीळ, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं किसलेलं खोबरं. आता हे सर्व आपल्याला परत असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं थंड होऊ देऊ आणि नंतरच याच्या वड्या तयार करून घेऊ. आता जर आपण याच्या वड्या केल्या तर हे थोडंसं चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळं थंड झाल्यानंतरच आपण याच्या वड्या तयार करून घेऊ. आता तयार करायचा आहे आपल्याला ग्रेव्हीसाठी मसाला. तर त्यासाठी मी इथे 2 कांदे बारीक कट करून घेतले आहे, ते आपण भाजून घेऊयात. कांदा छान भाजण्यासाठी टाकूयात थोडंसं तेल आणि कांदा छान भाजून घेऊयात. तर हा बघा कांदा छान भाजला आहे. आता यामध्येच टाकायचं आहे आपल्याला अर्धी वाटी खोबरं आणि खोबरं पण खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्येच टाकूयात आलं आणि लसूण आणि यासोबत हे पण आपण थोडंसं भाजून घेऊयात. तर हे बघा कांदा खोबरं छान भाजलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. तर हा बघा मसाला छान थंड झाला आहे. आता हा मसाला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याची बारीक पेस्ट करून घेऊ. तर हा बघा इथे आपला सर्व मसाला वाटून तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता इथे आपण काही सुके मसाले घेऊयात. तर एका वाटीमध्ये टाकूयात अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. आता यामध्ये टाकूयात पाणी मिक्स करून घेऊयात. आता इथे तेल छान गरम झालं आहे. हे मिक्स करून घेतलेले जे आपले सुके मसाले आहेत ते आपण यामध्ये टाकूयात. आणि 2 ते 3 मिनटं हे छान शिजवून घेऊयात. बघू शकता आपले हे सुके मसाले छान शिजले आहे. आता यामध्ये टाकूयात कांदा आणि खोबऱ्याची ही पेस्ट. आता हे मसाले पण आपण 5 मिनटं छान शिजवून घेऊयात. आता हे सर्व मसाले आपले छान शिजले आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला गरम पाणी. तर आता गरम पाणी टाकूयात. आता शेवटी यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. आणि आता हा रस्सा आपल्याला 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायचा आहे. 3 मिनटं झाले आहे. आता गॅस बंद करूयात. तर आता हे छान थंड झालं आहे. आता आपण याच्या वड्या तयार करून घेऊ. तर बघू शकता आपल्या ह्या वड्या एकदम छान अशा झाल्या आहे आणि अजिबात चिटकलेल्या नाही. किती छान एकदम व्यवस्थित निघतात हे बघा. तर आता यामध्ये टाकूयात आपण थोडीशी कोथिंबीर. तर बघू शकता तुम्ही आपली ग्रेव्ही किती छान झालेली आहे आणि तरी तर एकदम छान भन्नाट अशी आलेली आहे. आता ही ग्रेव्ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे बघा, इथे आपली पाटवडीची भाजी तयार आहे. आणि तुम्हाला जेव्हा जेवायचं आहे तेव्हा तुम्ही यामध्ये अशा वड्या टाकायच्या. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.